आपल्या दमदार अभिनयाने प्रेक्षकांच्या मनावर राज्य करणारा एक अभिनेता म्हणजे Riteish Deshmukh. हिंदी सिनेविश्वात रितेशने स्वतःची एक वेगळी ओळख निर्माण केली. तर यासोबतच त्याने लय भारी, वेड यांसारख्या अनेक सिनेमांची निर्मिती आणि दिग्दर्शनही केलं. याशिवाय तो नेहमीच त्याच्या चाहत्यांचा आदर करताना आपल्याला दिसतो. रितेशचा असाच एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर तुफान व्हायरल होतोय. यामध्ये एक लहान मुलगी रितेश समोर वेड सिनेमातील गाणं गाताना दिसते. रितेश नुकताच लातूरला गेला होता. यावेळी एका बालगायिकेने त्याची भेट घेतली. या बालगायिकेचं नाव भक्ती पाटील. रितेश समोर या मुलीने सुरेल आवाजात सुख कळले हे गाणं सादर केलं. भक्तीचं गाणं ऐकताच रितेश भारावून गेला. भक्तीने गाणं सादर केल्यावर रितेशने टाळ्या वाजवल्या. वा वा म्हणत तिला शाबासकी देत तिचं कौतुकही केलं.
हो प्रार्थना होती सात जन्माची, भाग्य हे जन्मोजन्मी पूर्ण झाले माझ्या. पूर्तता झाली सोन पायाने, आज सौभाग्याचे क्षण आले माझ्या पाया. जन्माचे बंध हे, प्रीतीचे गंध हे, तू एका गजऱ्याने केसात माळले. सुख कळले कळले, सुख कळले कळले, कळले ना कसे असे, सूर जुळले मन जुळले.
तर अनेकांनी या व्हिडिओवर कमेंट्स करत भक्तीचं खूप कौतुक सुद्धा केलंय. 2022 मध्ये आलेला रितेशचा वेड हा सिनेमा प्रेक्षकांच्या चांगलाच पसंतीस उतरला. तर या सिनेमातील गाणी सुद्धा खूप गाजली. भक्तीने गायलेलं हे गाणं तुम्हाला कसं वाटलं हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.